ठाण्यात होळीच्या पूर्वसंध्येला माणुसकीचे रंग उधळत धुळवड साजरी करण्यात आली. ठाण्यातील समाजसेवक किरण नाकती यांच्या माध्यमातून अभिनय कट्ट्यावर बुधवारी विशेष मुलांची विशेष होळी साजरी करण्यात आली. दिव्यांग मुलांसमवेत पर्यावरणपूरक होळी पेटवून नैसर्गिक रंगांची उधळण करीत एक आगळा वेगळा संदेश समाजाला देण्यात आला. ठाण्यातील नौपाडा भास्कर कॉलनी येथील जिजामाता उद्यानालगतच्या अभिनय कट्ट्यावरील दिव्यांग कला केंद्रात किरण नाकती यांनी बुधवारी विशेष मुलांसाठी होलिका उत्सवाचे आयोजन केले होते. या होलिका उत्सवाचे हे दहावे वर्ष आहे. यावेळी दिव्यांग मुलामुलींनी काम, क्रोध, मोह, मत्सर यांची दहन करून समाजातील वाईट प्रवृत्तींना ईश्वराने सद्बुद्धी देण्याची भावना व्यक्त केली. नंतर संगीताच्या तालावर माणुसकीचे रंग उधळत धुळवड खेळताना या मुलांनी आपल्या निरागसतेचे दर्शन घडवले. विशेष मुलांच्या होळीत सहभागी झालेल्या किरण नाकती यांनी प्रदूषणमुक्त पर्यावरणपूरक होळी साजरी करून या विशेष मुलांच्या चेहऱ्यावर दिसणारे समाधान हेच या उपक्रमाचे फलित असल्याचे आवर्जून नमूद केले. या विशेष होलिका उत्सवाला स्थानिक नागरिकांसह प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनीही हजेरी लावून मुलांना प्रोत्साहित केले.
होली असे अच्छा, त्याला चांगलं वाटतंय मला, चांगलं वाटतंय. हो हो, चांगलं वाटतंय मला. हो हो, त्याच्याला मजा येते.
खेळायला मजा येते ना
हो हो, चला, हा, सगळ्याला होळीच्या शुभेच्छा मी देते.
सगळ्यांना होळीच्या.
हम्म.
कोणते कोणते रंग खेळलीस?
हॅपी होळी, हॅपी होळी.
लाल, हिरवा, पिवळा.
हा, मला लावा, मला लावा,
तुझा आवडता रंग कोणता आहे?
लाल.
मला लावा. हो
चेहऱ्यावरचा आमच्या आता या रेश्माताईच्या चेहऱ्यावर आनंद आहे, आमच्या अन्वयच्या चेहऱ्यावर आनंद आहे आणि हा जो जल्लोष आहे हा त्यांना सांगितला नाहीये, तो उत्स्फूर्तपणे येतोय.
हो हो हो. ये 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 झाली सोबत. हो हो, चलो. हो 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 हो
मला असं वाटतं ही गोष्ट कुठेतरी मिस होते समाजामध्ये आणि ती गोष्ट अं, पुन्हा एकदा आणण्यासाठी हा समाज महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होतोय, पण ह्या समाजातल्या विकृत मानसिकतेला ठेचायचं असेल तर मला असं वाटतं माणुसकीचे रंग उधळण्याची गरज आहे आणि माणुसकीचे रंग उधळण्यासाठीचा हा प्रयत्न आहे.
हो हो
आणि या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद मला असं वाटतं हा प्रत्येकाने बघावा आणि पुढच्या उद्या आणि परवामध्ये होळी रंगपंचमीच्या निमित्तानं जेव्हा आपण एकत्र येऊ तेव्हा प्रदूषण मुक्त पर्यावरण पूरक होळी करावी आणि ज्याच्यामध्ये माणुसकीचे रंग उधळता येतील अशी होळी आपण साजरी करू.
हो हो.